भूमी अभिलेख कार्यालयामार्फत अनुकंपा तत्वावर हंगामी स्वरूपात नियुक्त करण्यात आलेले सचिन दादासाहेब कवडे, कनिष्ठ लिपिक उपसंचालक भूमी अभिलेख औरंगाबाद प्रदेश व किरण पंढरीनाथ मुथरूट पाटील, कनिष्ठ लिपिक जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख उस्मानाबाद येथे नियुक्ती आदेश दिल्यापासून आजपर्यंत टंकलेखन मराठी इंग्रजी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र कार्यालयात सादर न केल्यामुळे त्यांची नियुक्ती रद्द करण्यात यावी या मागणीचे निवेदन भूमी अभिलेख कार्यालय उपसंचालक यांना भ्रष्टाचार निर्मूलन समिती मार्फत देण्यात आले असून या मागणीकरिता उपसंचालक भूमी अभिलेख कार्यालयाबाहेर साखळी उपोषण करण्यात येत आहे.
नमस्कार, UCN TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उपसंचालक भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या कार्यालयासमोर भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे कार्यकर्ते उपोषणात बसलेले आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय मागण्या आहेत म्हणून. सर, तुमचं UCN TV न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण उपोषणात बसला, पहिला दिवस आहे, काय म्हणणार?
नाही, आमची एकच मागणी आहे की बाबा हे संबंधित ज्या लोकांविरोधात आम्ही तक्रार अर्ज दिलेला आहे, ज्यांनी शासनात नोकरी लागता वेळेस जे काही त्याचे अटी नियम आहेत त्यांची पायमल्ली केलेली असताना त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करून त्यांना कार्यमुक्त करण्यात यावी, एवढीच माझी विनंती आहे.
म्हणजे काय नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? त्यांच्याकडे कोणाला, त्यांचं नाव काय आहे, जे यांनी जे त्यांचं नाव काय आहे आणि त्यांना कशासाठी तुम्ही ते कार्यमुक्त करा असं म्हणतो?
हां, या कार्यालयामध्ये अनुकंप तत्वावर हंगामी स्वरूपात त्यांची नियुक्ती झाली आहे. तसे ते सचिन दादासाहेब कवडे, कनिष्ठ लिपिक उपसंचालक भूमी अभिलेख औरंगाबाद प्रदेश छत्रपती संभाजीनगर. तसेच दुसऱ्या नंबरचे आहे किरण पंढरीनाथ मुत्रट पाटील, कनिष्ठ लिपिक जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख उस्मानाबाद. यांना जी परीक्षा देण्याची 2 वर्षामध्ये हे केले होतं टायपिंगची, तर त्याच्यामध्ये त्यांना जो कालावधी दिलेला होता 2 वर्षाचा, त्यांनी अद्यापर्यंत कुठलीही परीक्षा न देता तरी ते इथं ड्युटी करत आहे, शासनाचे पगार घेत आहे, सर्व लाभ घेत आहे. तरी आम्हाला माननीय उपसंचालक यांना विनंती आहे की त्यांनी यांना तात्काळ कार्यमुक्त करावे, बस एवढीच माझी विनंती आहे.
चर्चा वगैरे झाली काय संचालक?
चर्चा वगैरे नाही, ते फक्त कागदी घोडे नाचत आहे, बाकी काही नाही. कारण 2 वर्षाचा कालावधी असताना 2022मध्ये त्यांची नियुक्ती झाली आहे आणि त्याच्यामध्ये 2 वर्षाचा कालावधी दिला होता, तरी आज 2025 आहे, तरी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही नाही.
त्यांना
आमची एवढीच मागणी आहे की बाबा त्यांना तुम्ही कार्यमुक्त करण्यात यावं, बस याच्यावर.
आपलं नाव
माझं नाव सचिन किसनराव आढाव.
बोला, काय म्हणणं आपलं?
जेव्हा
अरे.
बोला.
जेव्हा या कार्यालयाने त्यांना नियुक्ती आदेश दिले होते दिनांक
22.
19/10/2022, नियुक्ती आदेशामध्ये नमूद केलेले आहे की त्यांना टायपिंगची परीक्षा आणि मराठी इंग्रजी पास होणे गरजेचं आहे आणि सदरील उत्तीर्ण प्रमाणपत्र कार्यालयात सादर करणं बंधनकारक आहे, नसता तुमची सेवा समाप्त करण्यात येईल. परंतु आज 2 वर्ष, 3 वर्ष, आज 2025 3 वर्ष उलटून सुद्धा यांनी कुठलेही प्रमाणपत्र सादर केलेले नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे या दोन्ही कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून त्यांच्याकडून आतापर्यंत वेतन भत्ते इतर वस्तू सगळे वसूल करण्यात.
तुमची मागणी मान्य नाही तर पुढचं काय पाऊल उचलणार आहे?
आम्ही आता साहेबांची चर्चा करू, पुढची चर्चा ठरवू. साहेबांची चर्चा करायला आम्हाला दुपारी जाणार आहे. साहेब आल्यानंतर साहेबांची चर्चा करू आणि त्यांचं पाहू, नंतर ठरवू.
काय नाव?
राजेंद्र विषय.
पक्ष
मी भ्रष्टाचार निर्मूलन समिती कार्यकर्ता.
धन्यवाद.